प्रत्येक कुटुंबाच्या जीवनातील अविभाज्य भाग म्हणजे लग्न समारंभ. लग्न समारंभ हा प्रत्येक जाती, धर्म, पंथ यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. यासाठी प्रत्येक जाती धर्मामध्ये एक रूढी आणि परंपरा आहे. या रूढी आणि परंपरा आजही कशा सुरू आहेत हे आपण G News चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांसाठी या ठिकाणी दाखवत आहोत. आज आपण या ठिकाणी शहाण्णव कोळी मराठा यांच्या कुटुंबामध्ये लग्नाच्या निमित्ताने जो पहिला कार्यक्रम असतो तो कशा पद्धतीने साजरा केला जातो हे या ठिकाणी दाखवत आहोत. चला तर पाहूया मग आता.
नमस्कार. आपण जर आज G News चॅनलच्या माध्यमातून एक वेगळा विषय या ठिकाणी सर्व प्रेक्षकांसाठी आणलेला आहे. आपण जर पाहिलं तर लग्न समारंभ ही एक प्रत्येकाच्या आयुष्यातील एक आगळी वेगळी आणि आनंददायक घटना असते. आपण जर पाहिलं तर कुठलाही जात, धर्म, पंथ कुठेही असू द्या, त्या ठिकाणी लग्न सोहळा म्हणलं की आनंदाचं वातावरण आपल्याला पाहावयास मिळतं. या लग्न सोहळ्याच्या देखील अनेक वेगवेगळ्या गोष्ट गोष्टी गमती जमती असतात. प्रत्येकाची रूढी परंपरा लग्न करण्याची वेगवेगळी आहे आणि आपला आज खार खऱ्या अर्थानं तो विषयच असा आहे की लग्न सोहळ्यातील रूढी आणि परंपरा कशा असतात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील आपण वडगाव तनपुरा या गावामध्ये आहोत. या या ठिकाणी आपण जर पाहिलं तर तनपुरे कुटुंबियांचं या ठिकाणी हा लग्न समारंभ होत आहे आणि या लग्न समारंभाची सुरुवात आपल्याला या ठिकाणी आज होताना पाहावयास मिळत आहे. या लग्न समारंभामध्ये काय काय असतं, कशा रूढी परंपरा असतात, तसं जर पाहिलं तर तनपुरे कुटुंब हे कर्जत तालुक्यातील एक प्रसिद्ध विविध क्षेत्रातील कुटुंब आहे. आपण जर पाहिलं तर या कुटुंबामध्ये पूर्वीच्या काळी जवळपास ऐंशी ऐंशी जण एकाच कुटुंबात एकाच वेळी राहत होतं. अशा पद्धतीचं हे मोठं कुटुंब आपल्याला या ठिकाणी माहीत आहे. आणि जर तसं जर पाहिलं तर या कुटुंबामध्ये आता अनेक जण बाहेरगावी गेले, काही ठिकाणी नोकरीला गेले, यामुळं आता थोडं विस्तारीकरण झालेलं आहे, संख्या वाढली, मात्र या झाडाच्या पारंब्या आता अनेक ठिकाणी गेल्या आहेत. अशा या तनपुरे कुटुंबियांचा आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या लग्न समारंभाचा सोहळा सुरू होत आहे. चला तर माझ्याबरोबर आपण या लग्न सोहळ्याचं या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांसाठी काय वेगळं वैशिष्ट्य आहे या ठिकाणी दाखवणार आहोत. आपण जर पाहिलं तर या चिरंजीव जयवर्धन तनपुरे यांचा हा विवाह सोहळा या ठिकाणी होतो आहे आणि याची सुरुवात आज घाणा कार्यक्रम जो असतो, लग्न समारंभाची सुरुवात, लग्न सोहळ्याची सुरुवात घाणा काढून असते आणि बांगडी कार्यक्रम असा असतो. तर याचं एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. मराठा समाजातील हा विवाह सोहळा एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. आपण जर पाहिलं तर लग्नाची गडबड आणि लगबग या ठिकाणी सुरू झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्न सोहळ्यामध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी माझ्यासोबत या सर्वात प्रथम नवरदेव या ठिकाणी आहेत आपल्या स्वागतासाठी. नवरदेव या ठिकाणी आहेत आणि आता आपण लग्न समारंभ जर म्हणलं तर या ठिकाणी आजीबाईंशिवाय लग्न सोहळा कोणताही असत नाही किंवा सुरू असतोच. या सगळ्या आजीबाई आहेत आणि ह्या खऱ्या अर्थानं हा लग्न सोहळा पार पाडत असतात. यांच्या प्रत्येक ठिकाणी सूचना असती, कुठलाही कार्यक्रम असलं असलं की असं करा तसं करा, अशा पद्धतीने हा लग्न सोहळा या ठिकाणी आता सुरू झाला आहे. गाण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आतमध्ये जर आपण गेलो तर आता या ठिकाणी सवाशिनी जेवणांचा कार्यक्रम आहे किंवा देवकाचा कार्यक्रम आहे. तर आपण या ठिकाणी आता सर्वांना दाखवूया की ह्या पहा या ठिकाणी लिहिलेलं आहे चिरंजीव जयवर्धन तनपुरे आणि काळे यांचा देशमुख यांचा हा विवाह सोहळा आहे. या ठिकाणी हे दाखवा की जयवर्धनचा हा गाण्याचा कार्यक्रम आहे आणि आतमध्ये जर पाहिलं तर या सगळ्या सुवासिनी या ठिकाणी जेवणासाठी बसलेल्या आहेत. अतिशय सुंदर पक्वान्न, पुरणपोळीचं जेवण आणि ही छोटीच देखील यामध्ये सहभागी झाली आहे आणि या सर्व महिला या ठिकाणी आहेत. सुवासिनींचं जेवण असतं या ठिकाणी. नवरदेवाने या सर्वांचा आशीर्वाद आधी घेतलाय आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही जेवायला जेवला तरी हरकत नाही, कॅमेऱ्यामध्ये येऊ द्या की तुम्ही कसं जेवण करता हे सुद्धा. पुरणपोळी आहे आणि त्यानंतर भजी वगैरे असं एक पारंपरिक पद्धतीने हा या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी होतो आहे आणि घरातील सर्व मंडळी या ठिकाणी आपल्याला दा दाखवता येतील. आणि यानंतरचा जो आता यापूर्वीचा जो कार्यक्रम आहे तो जात्यावर गाणी म्हणण्याचा आणि गाणा काढण्याचा तो कार्यक्रम या ठिकाणी आधी झालेला आहे, तो आपण पाहिलेला आहे. अशा पद्धतीने एक वेगळा कार्यक्रम, आगळा वेगळा रूढी परंपरा या समाजामध्ये सुरू आहेत आणि त्या आपण या ठिकाणी प्रेक्षकांना दाखवत आहोत. आता पुढचा कार्यक्रम आपण तुम्हाला लगेच या ठिकाणी दाखवणार आहोत. लग्न सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी देवक या कार्यक्रमाने होत असते. या ठिकाणी त तनपुरे कुटुंबियांनी हा देवना देवकाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. काय असते देवक म्हणजे, ही काय परंपरा आहे? सर्वप्रथम या शुभ कार्याला देवांना साकडं घातलं जातं अशी आपली परंपरा आहे आणि या परंपरेविषयी आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आबा, देवक असते किंवा देवक ही परंपरा आहे लग्न समारंभामध्ये, ही नेमकी काय आहे?
देवक याचा अर्थ शहाण्णव कुळ जे आहेत मराठ्यांचे, त्याच्यामध्ये तनपुरे हे यादव कुळामध्ये येतात. यादव, जाधव, धनपुरे, तनपुरे अशा पद्धतीच्या क्रमाने हे आमचं जे देवक आहे पानकणीस आहे. हे जनरली आपल्या ओढ्याला, नदी, तलाव या ठिकाणी ते सापडतं. तर या ठिकाणी आम्ही आमचे जे एक बंधू आहेत ते जोडीने ते देवक पूर्णपणे बसवलेलं आहे. म्हणजे देवकार्य कुठलंही करायचं जर असेल तर ते पूजा केल्याशिवाय आम्हाला कुठलं घरातलं कार्य करायला परवानगी नसते. तर त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी तो कार्यक्रम पूर्ण करण्यात आलेला आहे.
अ, देवक अ, कार्य जे आहे ते काय असतं म्हणजे आणि कसं केलं जातं?
देवकार्यामध्ये आमचं देवक जे आहे पानकंस ते पूजेत असतं. त्यानंतर देवीचं टाक, खंडोबाचा टाक आणि आमचं ग्रामदैवत हे त्याच्यामध्ये टाक पूजेमध्ये घेतलेले आहेत. त्याची पूजा बा पुरोहितामार्फत या ठिकाणी पूर्ण केलेली आहे आणि ते त्यांच्या हातानेच पूर्ण क करून घेतली. आम्ही एकूण दहा जण भाऊ, तर त्याच्यामध्ये आज जे या ठिकाणी आहेत त्यांच्याकडनं आमचे दुसरे भाऊ, त्यांच्याकडनंच आम्ही उद्धवराव त्यांच्याकडनं हे कार्य करून घेतो आहोत.
अ, दहा जण भाऊ आहेत, अशा पद्धतीचं हे भव्य दिव्य कुटुंब आहे आणि या देवकार्याची सुरुवात या ठिकाणी झाली आहे. आणि मग हे देवकार्य केव्हा संप हे असतं, श- याची समाप्ती कधी असते?
जोपर्यंत लग्न पूर्ण होत नाही तोपर्यंत देवक हे आपल्याबरोबर बसले जातं. या तेवढ्या काळामध्ये बाहेरचे कुठलेही कार्यक्रम शक्यतो केले जात नाहीत. तर आपल्या घरातले कार्यक्रम शेवट लग्न लागणे आणि पूजा होणे तोपर्यंत हे जोडीने ते सगळं आमच्याकडनं पूर्ण करून घ्यायची ती त्यांची जबाबदारी असल्याप्रमाणे ते ते करून घेतात आणि प्रत्येक कुटुंबामध्ये हा कार्यक्रम होतो.
हा, ठीक आहे. आता आपण हे देवकार्याला बसलेले त्यांना याचं देवकार्य आहे, अ, त्यांच्याशी थोडासा कॅमेरा घ्या अ, की हे कसं देवकार्य आहे, काय काय देवांच्या हितेने मानले. हे दोघा दाम्पत्य आहेत की हे या ठिकाणी देवकार्याला बसलेले आहेत आणि ह्यांच्या शुभ हस्ते या लग्न सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी झाली आहे. आणि आता आपण आतमध्ये कॅमेरा घेऊया. अ, ग- देवकार्यामध्ये नेमकं काय काय असते ते आपण दा या ठिकाणी दाखवूया प्रेक्षकांसाठी. अ, या ठिकाणी हे देव आहेत, अ, देवांची पूजा या ठिकाणी मांडलेली आहे. अ, पांडुरंगाचं अतिशय सुंदर आणि सुबक मूर्ती आहे. अ, उजव्या बाजूला अ, सर्व देवदेवता आहेत आणि त्यांचं या ठिकाणी देवक मांडण्यात आलेलं आहे आणि देवकां देवतांची पूजा या ठिकाणी करून या शुभ कार्याला देवतांचा आशीर्वाद मागून खऱ्या अर्थाने या ठिकाणी या लग्न सोहळ्याला आता सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी आपण पाहिलं की अ, देवकानंतर खऱ्या अर्थानं घाणं घेण्याचं काम असतो, अ, कार्यक्रम असतो. घाण्या घेण्याचा कार्यक्रम म्हणजे काय की हळद असती ती या ठिकाणी या जात्यावर अ, बारीक केली जाते आणि ती बारीक केल्यानंतर ती खऱ्या अर्थानं ही जी हळद आहे ही नवरा नवरीला लावण्याची परंपरा आहे. या सर्व या ठिकाणी अ, महिला मंडळ जमलेलं आहे आणि आपण जर पाहिलं माझ्याबरोबर या तर अ, अतिशय सुंदर असं या ठिकाणी हे जातं सजवलेलं आहे. अ, या ठिकाणी हे जातं आहे, ह्याच्यामध्ये हळद बारीक केली जाते. त्यानंतर अ, माझ्या मागाला बाजूला पाहिलं तर अतिशय सुंदर असं हे अ, म, काय म्हणता येईल त्याला पाटा आणि वरवंटा आहे आणि या अ, पुढे घ्या, पाटा आणि वरवंटावर त्यावर हळद ठेवलेली आहे आणि अ, त्या ठिकाणी ती हळद बारीक केली जाते. यासाठी साक्षात पांडुरंग आणि रुक्मिणी यांना या अ, साक्षी मानून ही या ठिकाणी सगळी सजावट केली आहे. कलश आहे, अ, त्यानंतर अ, बत्ता आहे, अ, दिवे लावण्यात आलेले आहे आणि चुडा मांडलेला आहे. अशा पद्धतीने ही परंपरा आहे आणि याची सुरुवात या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कुठलाही विधी आणि कार्यक्रम हा लग्न सोहळ्यामध्ये सर्वात मस्त आणि गमतीदार असतो, तो म्हणजे नाव घेऊन सुरू होतो. आपण या ठिकाणी देखील अ, याच कार्यक्रमाला सुरू करणार आहोत. आता गाणं घेणार आहेत, अ, ताईंपासून सुरू करूया. अ, यांना आधी आपण सर्वप्रथम नाव घेण्यासाठी सांगणार आहोत.
चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी, लक्ष्मणरावांचं नाव घेते घाणा बांगड्यांच्या दिवशी.
तुम्ही पण घ्या.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सुनीलराव आहेत माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्माई.
वा वा वा, इथं विठ्ठल रुक्मिणी सुद्धा आलेत बघा, म्हणजे किती भाग्यवान आहेत आपण. या ताई आहेत तिथं, त्यांना पण नाव घेण्यासाठी सांगणार आहोत. घ्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, भाऊसाहेबांचं नाव घेते. काय? अरे बापरे,
दुसरा घ्या, हरकत नाही, असं होतंय, काय अडचण नाही. बरं, तोपर्यंत ताईंना घेऊया, तुम्ही तोपर्यंत आठवून ठेवा. घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, मालोजीराजांचं नाव घेते घाणा बांगड्याच्या वेळी.
वा, छान. ताई आठवलं आता, चला.
तुमचा मान राखून आहे ना ते. हा,
बरं, आठवून ठेवा, मी परत आलो. चला. हो, नाव घ्यायचंय, बसा, आम्ही सुट्टी देणार नाही, प्रत्येकाला नाव घ्यावंच लागणार आहे. हा, ह्या ताईंना पण आपण या ठिकाणी नाव घ्यायला सांगणार आहे. चला, सगळ्यांनी तयार करून ठेवा, पाठ करा. चला.
गुणाने गुणवान, धनाने धनवान, विश्वासरावांच्या पत्नीपदाचा मला आहे अभिमान.
वा वा. चला ताई सांगा.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करते वाकून, संजय रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हे सरपंच बाई आहेत, कशा जोमाशात नाव घेतले की नाही बघा. <laughs> चला.
इकडे इकडे. सोन्या सोन्याचं ताट, चांदीची वाटी, विजयरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
सगळ्यांचा आग्रह तुझं नाव आधी. नाही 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 नाही, आता तुझं घ्यायचं.
तुझं
काय पाठ केले की नाही? अजून आठवतीये, मग घेऊया तिचं नाव. चला, हिचं नाव हिचं लय सगळ्यापासून पहिल्यापासून पाठांतर आहे.
गुल गुलाबाच्या फुलाला एकच काटा, दीपकराव गेले ऑफिसला, मी करते टाटा.
अरे वा वा, हे टाटा बाय बाय बी आहे. चला ताई घ्या ना.
कणकीचा केला गोळा, पिसमीनं उघडला डोळा, कणकीचा केला गोळ. नाही, दुसरं घेते.
हे असं होतंय बघा, नाव घेताना अनेक वेळा असं असं हे होतंय. हा, सावकाश घ्या. हा.
आधी गेले वारशी वारशी पैठण केलं, गेल्या वर्षी पैठणची माता कोर, पंढरपूरला जायची आवड, पंढरपुरात विठ्ठल रुक्माईचा जोडा, जोड्याची हवा पाहू, कैकाडी महाराजांचा मठ पाहू, कैकाडी महाराजांच्या मठाला घालते वेडा, पुढं आला वाकडीचा वाडा, वाकडीच्या वाड्याला सोन्याची हलकी, पुढं आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा, पुढं आला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात जनाबाईचा खेळ, आळंदीला जायची झाली आता वेळ, आळंदीत खरे साधू संत, खऱ्या साधू संतांची करते सेवा, पतिदेव म्हणतात माहेरी माहुराला जावा, माहूरच्या साडी पाहू, आवंड्याच्या नागनाथाची फडी, आवंड्याच्या नागनाथाची फ फडीपशी झाली दाटी, बासर बासरला येणं के सा बासरला येणं केलं सरस्वतीसाठी, सरस्वती पशी एक मुक्काम राहू, जेजुरीला जाऊ, जेजुरीची पाहू हवा, शंकराला जेजुरीची पाहू हवा, शंकराला.
हे नाव संपणार नाहीये, त्यामुळे आता बास एकशे ऐंशी स्पीडनी येत काय
घेते ना.
मुंबईत मुंबादेवीची मुंबईत मुंबादेवीची सभा, निलेशरावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा.
वा वा वा, परमेश्वर उभा केलाय. आता राजे आता राजश्रीला सुट्टी नाही, तिने आता मोबाईलमध्ये ह्या पा मोबाईलमध्ये तिने गा नाव ऐकले, आता तिला म्हणायला हवे.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, सुमितरावांचं नाव घेते सर्वांच्या पुढे.
ओके, छान आहे, छान. आजीबाई आहेत आणि आजीबाई या ठिकाणी या गाण्यासाठी गाणं म्हणतायत, आपण त्यांना सांगूया. आजीबाई करा सुरू.
पाहेली माझी ववी गजानन महाराजांना, गजानन तरी वरी महाराजांना, याव तरी सख्याच्या लगवनला, याव तरी सख्याच्या लगवनला,
एवा तरी सख्याच्या लगवनाला, एवा तरी सख्याच्या लगवनाला.
सख्याच्या लगवनाला.
या मावशी देखील या ठिकाणी गाणं म्हणतायत.
पुढं म्हणताय
कोणतं गाणं म्हणताय मावशी तुम्ही आज ह्या गाण्याच्या निमित्ताने? देवाचं म्हणा म्हणा.
गाण्याच नवर मग गा
लग्नाचं,
हा
गाण्याचंच गाणं असतं देवाचं.
हा लग्नाचंच म्हणावं लागतं, गाण्याचं
जे म्हणायचं बांगड्या गाणं काय म्हणायचं ते म्हणा.
लग्नाचंच म्हणावं लागतं.
हा
जात्या तुला नाही सवरा रे, तुला सुपारी बांधिली ग, सुपारी बांधिली तुला सुपारी बांधिली ग. मला त्या नवरदेवाचं नाव काय?
म्हणा
जय जय जय.
जय सावळ्या राघुबलाना नवऱ्या हळदाई लागयाली ग, हळदाई लागयाली नवऱ्या हळदाई लागयाली ग. माग तरी म्हणा की बाय.
नवऱ्या हळदाई लागयली ग, नवऱ्या हळदाई लागयली ग.
जात्या तुला नाही सवराना, तीळ तांदा बिळाचा घासना, तांदा बिळाचा घास, तीळ तांदा बिळाचा घास ग. जई सावळा हरी माझा ना, नवरा मोत्या बियाचा गोस ग, मोत्या बीचा गोस नवरा मोत्या बीचा गोस ग.
आपल्याला त्यांच्या गळ्यात जुळत नाही. नवरा मोत्या बीचा गोसव, नवरा मोत्या बीचा गोस. मी येतच नाही.
माझ्या रागुला मागयान ना नाही पाहिल्या ताली एरी ग, पाहिल्या ताली एरी नाही पाहिल्या ताली एरी ग.
नाही पाहिल्या ताली एरी ग, नाही पाहिल्या ताली एरी.
जय सावळा हरी माझा ना नवरा हुंड्याचा आहे माझ्या घरी ग. हुंड्याचा माझ्या घरी नवरा हुंड्याचा माझ्या घरी ग.
आपण या ठिकाणी पाहिले की या निमित्ताने नवरदेवाचं गुणगौरव आणि देवाला या ठिकाणी साकडं घालण्यात येतं. अनेक जुनी आणि शेकडो वर्षांची परंपरा आजही या ठिकाणी आपल्याला सुरू असल्याचं पाहावयास मिळते. आजी तुम्ही म्हणणार आहे? या ठिकाणी सर्वांचाच या ठिकाणी आग्रह आहे. मावशींचा आवाज अतिशय सुंदर आहे. आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये देखील ह्या जुन्या जाणत्या लोकांकडं अतिशय कोकळीसारखा गोड आवाजामध्ये गाणं जात्यावर म्हणण्याची परंपरा आहे. सर्वांनी आग्रह केला की त्यांना आणखी एक गाणं म्हणायला हवं, तर माझी पण इच्छा आहे त्यांनी आणखी एक गाणं म्हणावं. ताई करा सुरू.
असा मांडवीवच्या दारीना बाजा वाजतो कुलपचा ग, वाजतो कुलपचा बाजा वाजतो कुलपचा ग. दादा सावळा हरी माझा ना काय परदीप कावळा हरी माझा ना नवरा कर्जत तालुक्याचा ग. कर्जत तालुक्याचा नवरा कर्जत तालुक्याचा ग. अशी मांडवीवच्या दारीना वरमाय मोकळी येती जाती ग. मोकळी येती जाती वरमाय मोकळी येती जाती ग. कल्पा सावळी बाई माझी नाग नागोताची वाट पाती ग. गोताची वाट पाती ग नागोताची वाट पाती ग.
हे काय नेमकं असतंय, म्हणजे ही काय परंपरा आहे, तुम्हाला काय माहिती याच्याबद्दल, काय सांगता येईल? काय गाणं असतंय? हा, काय गाणं असतंय सांग.
आता खबर साठी वरमाईसाठी.
बरं, अशी ही परंपरा आहे.
हम्म.
आपण या ठिकाणी पाहिले की नवरदेव नवरी आणि देवासाठी हे गाणं या ठिकाणी घेण्यात आले. हरकत नाही, लग्न समारंभ आहे. या ठिकाणी बांगड्या भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. बांगड्या भरण्याच्या कार्यक्रमामध्ये अशी परंपरा आहे की ज्या सुवासिनीला या बांगड्या भरायच्यात तिने नाव घ्यायचं असतं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हा शुभारंभ या ठिकाणी सुरू होतो. तर आपण या ताई आहेत त्यांच्याशी सुरू या ठिकाणी संवाद साधूया. ताई घ्या, आता बांगड्या भरतायत, काय म्हणतात?
राम अवतारी पिले दूध, राम अवतारी पिले दूध, कृष्ण अवतारी खाल्ले दही. राम अवतारी पिले दूध, कृष्ण अवतारी खाल्ले दही, जगन्नाथरावांची माझ्या मंगळसूत्रावरती सही.
त्यांनी अतिशय चांगलं नाव घेतलंय. आणखी काही ताई आहेत त्यांना पण आपण या ठिकाणी नाव घ्यायला. कोणत्या हा नाव घ्या ताई. बघा त्यांनी असा आबा इकडे लक्ष द्या, तुम्ही त्यांच्याकडे काय लक्ष देऊन तुम्ही बोलू नका, आबा खवळते त्यामुळं. थांबा दोन मिनिट. आता ह्या पा बघा, पूर्वीची परंपरा आहे, नाव घ्या म्हणलं की या ताईंनी आधी डोक्यावरून पदर घेतलाय ना आता नाव घेताय. सांगा.
झुंझुन जाते खिडकी वाटे पाहते, खिडकी लागली कानाला, पैसा देते पानाला, एवढं साय कुणाला रावसाहेब लागडाच्या गुणाला.
क्या बात आहे, एकदम सुंदर नाव आजीने घेतलेलं आहे. अजूनही या ठिकाणी ताई आहेत, आपण ताईंना आता तुम्ही घ्या, घ्या तुम्ही नाव घ्यायचंय, घ्या घ्या.
नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, मोहनरावचं नाव असतं ओठावर पण प्रश्न पडतो उखाण्याचा.
हा या ठिकाणी अतिशय चांगलं नाव ताईंनी घेतलंय. चला बोला, नाव घ्यायचंय ना?
हो.
हा.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून, बिभीषणरावांचं नाव घेते देशमुखांची सून.
अरे वा, देशमुखांच्या सुनेने नाव घेतलंय. आताही तुम्ही घ्या नाव आता.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, जनार्दनचं नाव घेते हळदी कुंकू बांगड्या सवासणींच्या दिवशी.
वा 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 आहे, त्यासाठी या ठिकाणी नाव घेण्यात आले. या ताई या ठिकाणी बांगड्या भरणार आहेत, त्यांना आपण नाव घ्यायला लावूया. चला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, दीपक पाटलांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
अशा पद्धतीने या ठिकाणी आता हा बांगड्या भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि मावशींना आता नाव घ्यायला लावूया. मावशी एकदा छानपैकी नाव घ्या.
झुंझुन जाते खिडकी वाटे पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरे बारा, पान खातेत करा करा घाम येतो दारा दारा, ते कुणाला व्यापारी त्याला दिली सुपारी, सुपारी द्यायला लावते वाण्याला, हंडा आणायला लावते पाण्याला, पाणी आणलं गंगाचं, वाडा बांधला भिंगाचा, भिंगाच्या वाड्यात तान बाळ, तान्हे बाळाच्या हातात चांदीची डबी, डबीत काय पायका, बैराम पाटलांचं नाव घेते सर्वश्रेष्ठ मंडळी ऐका.
वा वा, बघा आपण पाहिलंय जनरली एक किंवा दोन वळीचं नाव असते, आजींनी वडगाव पासून कर्जतपर्यंत नाव घेतलेलं आहे. ओके, आता पुढचा कार्यक्रम जो आहे आपण तो या ठिकाणी पाहणार आहोत. चला ताईंचं पण या ठिकाणी आपण उखाणा ऐकणार आहोत. ताई आता छान उखाणा घ्यायचा आहे.
राम गेले वनवासाला, सीता बसली अंकावर, दयानंदरावांचे नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
वा वा वा, अशा पद्धतीने आपण जर पाहिलं या ठिकाणी तर गाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालाय. आता आपण पुढच्या कार्यक्रमाकडे जाणार आहोत.
अशा पद्धतीने आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सण, वार, उत्सव या निमित्ताने विविध कार्यक्रम होतात आणि त्याची एक संस्कृती आणि रूढी परंपरा जपली जाते. आपण तनपुरे कुटुंबीय जे शहाण्णव कोळी मराठा कुटुंबीय आहे त्यांच्या या लग्न समारंभाची सुरुवात कशी असते हे आपण या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवलं आहे. तनपुरे कुटुंबियांचे वडगावमधील हे या ठिकाणी निवासस्थान आहे. अतिशय पुरातन वाडा या ठिकाणी त्यांनी जपलेला आहे आणि त्याचं अतिशय विलोभनीय दृश्य आपण प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आणलेलं आहे. हाच तो तनपुरेंचा अतिशय पुरातन असा वाडा जो राजवाड्यांसारखाच या ठिकाणी जपलेला आहे आणि आजही या कुटुंबियांनी आपली या ठिकाणी रूढी परंपरा एक प्रकारे कशी जपली आहे हे आपण या ठिकाणी पाहिले. G news चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.